नमस्कार, मी निकिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणा वडी, तेही झटपट शाबूपासनं. या साबुदाण्याचे वडे तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि मी काही या व्हिडिओमध्ये टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमची साबुदाणा वडी तेलामध्ये फुटणार नाही आणि कुरकुरीत होतील. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला साबुदाणा हा भिजायला टाकायचा आहे. साबुदाणा हा कमीत कमी चार ते पाच तास भिजला पाहिजे. इथे मी दीड वाटी असे साबुदाणा घेतला आहे. त्यामध्ये लागेल इतके पाणी आपल्याला ॲड करायचे आहे. हे पहा, साबुदाणा भिजल्यानंतर वड्यासाठी साहित्य पाहूयात. येथे मी भाजून शेंगदाणे घेतले आहे. त्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. वाटण हे थोडंसं मोठंच ठेवायचं आहे शेंगदाण्याचं, जास्तही असं पावडर करायचं नाही आहे, कारण ते शाबू वड्यामध्ये छान नाही लागत, त्यामुळे थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. येथे मी थोडेसे मिरची घेतली आहे. मिरच्या आपल्याला लागेल इतके तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यालाही वाटून घ्यायचं आहे. हे पहा असं इथे मी उकळलेले चार बटाटे घेतले आहे. दीड वाटी शाबू आहे, त्यामुळे मी इथे चार बटाटे घेतले आहेत. हे पहा, आपला शाबू भिजल्यानंतर असा भिजला पाहिजे शाबू मस्त. त्यामध्ये आपल्याला मॅश करून उकळलेले बटाटे टाकायचे आहेत. मी हातानेच मॅश करत आहे, कारण माझे बटाटे व्यवस्थित असे शिजले आहेत, त्यामुळे तुम्ही खिसणीनेही मॅश करू शकता. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटाट्याची एकही गाठ नाही राहिला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित असे त्याला मॅश करून घ्यायचे. आपण वाटून घेतलेली ती हिरवी मिरची त्यामध्ये मिक्स करायची आहे. त्यालाही व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडेसे मी शेंगदाण्याचे कूट ॲड केले आहे. तुम्हाला लागेल इतके तुम्ही थोडे थोडे शेंगदाण्याचे कूट मिक्स करू शकता. मी येथे अर्धी वाटी असे शेंगदाण्याचे कूट घेतले होते, ते सर्वच त्यामध्ये मिक्स केले आहे. थोडेसे मीठ चवीनुसार. तोपर्यंत आपण तेल हे गरम करायला ठेवूयात कढईमध्ये. इथे आपण वडे तयार करून घेऊयात. तेल गरम होत आहे तोपर्यंत थोडेसे तेल हे आपण हाताला लावून घ्यायचे आहे सर्वात पहिले, कारण ते शाबू हाताला चिपकू शकतो. हे पहा अशा प्रकारे. हे झटपट साबुदाण्याचे वडे एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वडे करून घेत आहे. त्यामध्ये आपल्याला होल्ड करायचे आहे, कारण आपले वडे हे क्रिस्पी होतील, त्यामुळे मी असे साबुदाणा वडे करते. हे पहा, असे सर्व वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आपलं तेल हे गरम झालं आहे, त्यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. हे पहा, असे हळूहळू आपल्याला त्यामध्ये वडे सोडायचे आहेत.
आणि हे वडे आपल्याला स्लो फ्लेमवरच सर्व फ्राय करून घ्यायचे आहे शेवटपर्यंत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही असे वडे एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.